नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Suraj official math मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तर येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र बोर्ड दहावीची परीक्षा सुरू होणार आहे. त्यासाठी आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स घेणार आहोत. तर पहिला इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे two upon x minus three upon y equal to fifteen, eight upon x plus five upon y equal to seventy seven. तर हा क्वेश्चन कसं सॉल्व्ह करतात, तर लक्ष द्या. Two upon x minus three upon y equal to fifteen, यालाच कसं लिहिता येणार? Two into one upon x minus three into one upon y equal to fifteen. याला इक्वेशन नंबर वन देऊ. सेकंड इक्वेशन आहे eight upon x plus five upon y equal to seventy seven. याला सुद्धा तसंच लिहू, eight into one by x plus five into one upon y equal to seventy seven. हे लिहिण्याचं कारण काय असेल, तर आपल्याला हा दिलेला क्वेश्चन आहे त्याला रिड्यूस करायचा आहे. तर काय करणार? Put one upon x equal to m put करू आणि one upon y equal to n put करू. आता इक्वेशन वन होतं त्याला बिकम्स करू two. One upon x means काय आहे? M minus three one upon y means काय आहे? N equal to fifteen. याला इक्वेशन नंबर थ्री देऊ. इक्वेशन टू बिकम्स करू. इक्वेशन टू काय दिलेलं आहे? Eight one upon x means काय आहे? M plus five one upon y means काय आहे? N equal to seventy seven. याला इक्वेशन नंबर फोर देऊ. आता काय करायचं? आपला मेन उद्देश काय असते? एक कोणाचा तरी कोएफिशियंट सारखा करणे. तर काय करू आपण? इक्वेशन थ्री इंटू इक्वेशन फोरचा जो एम चा कोएफिशियंट आहे त्याने मल्टिपल करू, एट ने मल्टिपल करू. काय होणार? एट टू जा sixteen m, eight three जा twenty four n, eight fifteen जा वन एटी. याला इक्वेशन नंबर फिफ्थ देऊ. त्याच्यानंतर इक्वेशन फोर इंटू हा इक्वेशन थ्रीचा एम चा कोएफिशियंट घेऊ. किती आहे? टू. टू ने मल्टिपल करू. टू एट जा सिक्स्टीन एम, टू फाईव्ह जा टेन एन आणि टू सेव्हन्टी सेवन जा One fifty four. आता बघा, जिथे जिथे याला इक्वेशन नंबर सिक्स देऊ आणि फिफ्थ आणि इक्वेशन सिक्स आता आपण सॉल्व्ह करू. काय होणार? प्लस साइन आहे, मायनस, प्लस साइन आहे, मायनस, प्लस साइन आहे, minus. Sixteen m minus sixteen m zero, minus twenty four n minus ten n minus thirty four n equal to one twenty minus one fifty four minus thirty four. N बरोबर काय होणार? Minus thirty four upon minus thirty four. तर एन इक्वल टू काय मिळालं? One. Put n equal to one in equation. कोणत्या पण इक्वेशन मध्ये पुट करू आपण? थ्री मध्ये पुट करू. इन इक्वेशन थ्री काय आहे? Third equation two m minus three n equal to fifteen. Two m जसे आहेत तसे, मायनस थ्री, एन ची व्हॅल्यू किती मिळालेली आहे? One equal to fifteen. Two m minus three equal to fifteen. Two m fifteen जसे आहेत तसे, मायनस थ्री इकडे गेल्यानंतर plus three. Two m equal to fifteen plus three eighteen. M equal to eighteen upon two. तर m equal to two nine जा एटीन. बघा, आपल्याला एम आणि एन ची व्हॅल्यू मिळाली, परंतु इक्वेशन कोणते व्हेरिएबल होते इक्वेशन मध्ये? एक्स आणि वाय. तर आपल्याला काय काढायचं आहे? एक्स आणि वाय काढायचं आहे. तर ते कसं काढणार? लक्ष द्या इकडे. नाव आपण पुट केलं होतं वन अपॉन एक्स मीन्स काय पुट केलं होतं? M. One upon x means m and one upon y means काय पुट केलं होतं? N. One upon x, m ची व्हॅल्यू किती मिळालेली आहे आपल्याला? Nine. And one upon y, N ची व्हॅल्यू किती मिळालेली आहे? वन. तर एक्स इकडे जाणार आणि एम इकडे येणार. One upon nine equal to x and one y इकडे जाणार आणि हा वन इकडे येणार. One upon y one upon one equal to y. So म्हणून एक्स इक्वल टू किती मिळाला आपल्याला? One upon nine and y equal to काय मिळालं? One upon one means one. मग लास्टला लिहायचं, the solution is x comma y बरोबर वन अपॉन नाईन आणि one. This is your required answer. हा परीक्षेमध्ये येण्याचे खूप चान्सेस आहे.